जय महाराष्ट्र मित्रमंडळ, मंगळवार पेठ, सातारा. सन 1976 यावर्षी आपल्या प्रिय मंडळाची स्थापना झाली. त्या स्थापनेमागे होत्या तीन कर्तृत्ववान व्यक्ती, रघुभाऊ देवळे, रामभाऊ साळुंखे आणि बाळासाहेब चौगुले. त्यांच्यासोबत होते काही तरुण सहकारी आणि सुरू झाला एक प्रवास. प्रवास जो होता सामाजिक बांधिलकी जपण्याचा आणि परिसरातील सर्व नागरिकांना एकत्र आणण्याचा. त्या काळी पत्रे, वासे डोक्यावरून आणून मांडव टाकण्यापासून ते विसर्जनापर्यंत सगळी जबाबदारी होती याच कार्यकर्त्यांच्या खांद्यावर. पण या सगळ्यामागं होती एकच ताकद, एकच भावना, आपलेपणाची. 1990च्या दशकात मंडळाला लाभले अजून दोन कार्यकर्ते, सचिन दादा भोसले आणि नितीन दादा सपकाळ. ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्त्यांमधील दुवा म्हणजेच हे दोघेजण. त्यांच्या पुढाकारानं मंडळ स्वतःच्या मैदानात आलं आणि सुरू झाला नवा अध्याय. अध्याय जो शिखरावर पोहोचण्याचं स्वप्न पाहत होता. आज मंडळाकडे आहे स्वतःचा भव्य सांस्कृतिक हॉल आणि व्यायामशाळा. समाजकारण आणि शिक्षण क्षेत्रात नवपर्व घडवण्यासाठी मंडळानं सरस्वती शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे आणि दरवर्षी मंडळातर्फे रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, खेळ स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. यामुळेच मंडळाशी जोडले गेलेत समाजाशी एकनिष्ठ राहणारे कार्यकर्ते. आज मागं वळून पाहिल्यावर हा सारा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो आणि हृदय अभिमानानं भरून येतं. होय, आज मंडळ मोठं झालंय, पण हे मोठेपण फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांच्या ताकदीवर उभं आहे. आणि यंदा सुवर्ण महोत्सवी सोहळ्याच्या निमित्तानं जय महाराष्ट्र मंडळ घेऊन आलं आहे श्रद्धा, संस्कार आणि एकात्मतेचा संदेश देणारा एक अविस्मरणीय देखावा, भव्य दिव्य अद्वितीय केदारनाथ मंदिर. मित्रांनो, सज्ज व्हा जयघोषात न्हावून निघण्यासाठी, कारण हा देखावा आहे आपल्या श्रद्धेचा, आपल्या संस्कारांचा आणि आपल्या एकात्मतेचा जाज्वल्य पुरावा. भारताच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक, हिमालयाच्या कुशीत बर्फाच्छादित शिखरांच्या साक्षीनं उभा तोच केदारनाथ महादेव. अनादी, अनंत, अखंड तेजस्वी, जगभरातील भक्तांच्या श्रद्धेचं शिखर. आणि आज त्याच दिव्य केदारनाथाचं भव्य रूप साकार झालं आहे आपल्या मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी देखाव्यात. या देखाव्यात दडली आहे भक्तीची ताकद, कार्यकर्त्यांची निष्ठा आणि समाजाला एकत्र आणणारी अविचल एकात्मतेची भावना. चला तर मग उंचावूया आपले स्वर, घुमूया हर हर महादेवचा नारा.